नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज आपण BP कमी करण्यासाठी 5 नैसर्गिक उपाय या विषयावर चर्चा करणार आहोत. कारण आजकाल आपल्याला माहिती आहे की प्रत्येक घरामध्ये कोणाला न कोणाला ब्लड प्रेशरचा त्रास आहेच. काहींना गोळ्या चालू आहेत, काहींना अजून औषधांची गरज नाही, पण BP थोडं वाढलेलं असतं. पण आपल्याला माहिती आहे का, आपण जर काही नैसर्गिक सोपे उपाय केले तर आपण BP नियंत्रणात आणू शकतो आणि कधीकधी आपले औषधही बंद होऊ शकतात किंवा आपण औषधाविनासुद्धा BP control करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यातला जो उपाय आहे तो म्हणजे आपल्या मिठाचं प्रमाण कमी करणं. सगळ्यांना माहिती आहे की आपल्या आहारात आपण जास्त मीठ वापरतो. जास्त मीठ वापरलं म्हणजे आपल्या शरीरात जास्त सोडियम घेतलं जातं आणि त्या जास्त सोडियममुळे आपल्या शरीरात जास्त पाणी धरून राहतं आणि पाणी जर वाढलं तर BP वाढतं. त्यामुळे दिवसाला 5 ग्रॅमपेक्षा कमी मीठ आपण घेतलं पाहिजे. आपण जे फास्ट फूड घेतो, पापड, लोणचं, चिप्स, रेडीमेड हे पदार्थ आपण टाळले पाहिजे, कारण त्यात मोठ्या प्रमाणात सॉल्ट असतं. आता आपल्याला माहिती आहे की आपण हा छोटा जर बदल केला तर आपण 5 ते 10 मिलीमीटर ऑफ मर्क्युरीने आपला ब्लड प्रेशर कमी करू शकतो आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. दुसरा महत्त्वाचा जो नैसर्गिक उपाय आहे तो म्हणजे दररोज चालणं आणि व्यायाम. दररोज जर आपण 30 मिनटं चाललो तर हे एक नैसर्गिक औषध आहे. चालल्याने आपलं रक्ताभिसरण सुधारतं, हृदय मजबूत राहतं आणि स्ट्रेस कमी होतो. जलद चालणे, सायकलिंग किंवा पोहणे किंवा योगा हे आवडेल ते करा, पण त्याच्यामध्ये सातत्य ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. ताणतणाव कमी करा. तिसरा महत्त्वाचा जो उपाय आहे तो म्हणजे ताणतणाव, कारण स्ट्रेस म्हणजे सायलेंट किलर. राग, चिंता किंवा निगेटिव्ह विचार हे सर्व BP वाढवतात. दररोज 10 मिनटं आपण प्राणायाम, ध्यान किंवा शांत बसणे यासाठी द्या. शांत मन म्हणजे स्थिर BP. चौथा जो नैसर्गिक उपाय आहे तो म्हणजे फळभाज्या आणि पाणी पुरेसं घेणे. सगळ्यांना माहिती आहे की पोटॅशियम, जसं सोडियम आपला BP वाढवतं, तसं जर आपण पोटॅशियम इंटेक वाढवला, म्हणजे पोटॅशियम जास्त असलेली फळं जर खाल्लीत तर आपला BP कमी होतो. त्यामध्ये केळी, संत्री, मोसंबी, टोमॅटो, भोपळा, पालक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असतं आणि हे पदार्थ जर आपण घेतले तर आपला BP कमी होतो. दिवसाला आपण 3 ते 4 लिटर पाणी घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण जितकं आपण पाणी पिऊ तर आपल्या शरीरातले सोडियम बाहेर टाकलं जातं आणि आपला BP कमी होतो. आणि सगळ्यात शेवटचा पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे धूम्रपान, मद्यपान आणि झोपेचा अभाव या गोष्टी टाळल्या पाहिजे. सिगरेटमुळे रक्तवाहिनी आकुंचन पावतात आणि BP वाढतं. मद्यपानामुळे हार्मोन्समध्ये बिघाड होतात आणि BP वाढतं. आणि आपली झोप जर पुरेशी नसेल तर स्ट्रेस मोडमध्ये शरीर कायम राहतं आणि आपला BP वाढतो. त्यामुळे हे तिन्ही गोष्टी आपल्याला नियंत्रित ठेवायला हव्या. आपलं हृदय ऑटोमॅटिक हेल्दी राहील. लक्षात ठेवा, औषध ही उपचार आहेत, पण जीवनशैली हा एक उपाय आहे. मी सांगितलेले जे 5 नियम जर आपण रोज पाळले तर आपलं BP, आपलं हृदय आपल्या ताब्यात राहील आणि ते नियंत्रित राहील. धन्यवाद.